तर काँग्रेसचे आमदार फुटणार ही अफवा असल्याची माहिती balasaheb thorat यांनी दिली आहे. काँग्रेसचा एकही आमदार फुटणार नाही असं थोरातांनी म्हटलंय. नऊ आमदार फुटणार हा जावईशोध कुणी लावला आणि ज्यांची नावं घेतली ते आमदार आमच्या सोबतच होते. कोणतेही काँग्रेसचे आमदार फुटणार नाहीत असा विश्वास वडेट्टीवार यांनीही व्यक्त केला आहे.
काँग्रेसची मतं ठाम आहेत, पक्की आहेत आणि आम्ही जसं प्रेफरन्शियल वोटिंगना त्यांना जबाबदारी देऊ त्या पद्धतीनं मतदान आमचं सर्व होणार आहे. काही अफवा उठवल्या जात आहेत, बातम्या चालत आहेत, त्याचं काही तथ्य नाही. आमचं मतदान व्यवस्थित पद्धतीनं होणार आहे. महाविकास आघाडीचे तीनही उमेदवार विजयी होणार आहे, कोणतीच काळजी करण्याचं कारण नाही.
काँग्रेसची नऊ मतं फुटणार हा जावई शोध आणला कुठून? काल पस्तीस आमदार सदतीस पैकी आमचे उपस्थित होते, पस्तीस हे सगळ्यांना माहीत आहे. तरी पण सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर खोट्या बातम्या पसरवणं आणि गैरसमज निर्माण करणं हे अजूनही काही धंदे बंद झालेले दिसत नाहीत. आमचे सर्व मतदार, उमेदवार, आपले आमदार हे आम्हाला हलवायची सुद्धा पाळी आली नाही. आम्ही कुठे काही ज्यांना भीती आहे ते हॉटेलमध्ये पळालेत.
Zee चोवीस तास.